नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे, 2024 मध्ये फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळतील याचाच विचार तुम्हाला 2024 मध्ये करायचा आहे. जर तुम्ही MPSC ची राज्यसेवेची परीक्षा देणार असाल किंवा कंबाईनची परीक्षा देणार असाल तर आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळतील याचाच विचार तुम्हाला जो आहे 2024 मध्ये हा करावा लागणार आहे. तर त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ सेशन जो आहे तो होणार आहे. निश्चितपणे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला मुद्दा असा आहे की 2024 मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर किती जागा काय आहेत हे सगळं तुम्ही आता थोड्या वेळासाठी तुम्हाला विसरून जावं लागेल आणि फक्त परीक्षेत मार्क्स कसे वाढतील, आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील याचाच तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला अभ्यास जो आहे हा करायचा आहे. लक्षात ठेवा, जास्तीत जास्त मार्क्स मिळवून तुमची पोस्ट तुम्हाला सिक्युअर जे आहे ते करता येते. जर जागा कमी असतील तर तुम्हाला मार्क्स हे 100% जास्तच पाहिजेत, तर आणि तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर आपल्या हातामध्ये काय आहे की मार्क्स आपल्याला कसे जास्त पाडता येतील हेच फक्त आता आपल्या हातामध्ये उरणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील यासाठी तुम्ही जास्तीत जास्त आयोगाचे PYQ चे ट्रेंड अनालिसिस करणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला तो चॅप्टर आयोगाच्या जे विचार सरणी असते ते विचारसरणी कशातून करते, आपल्याला आयोगाच्या जर प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या त्यामधून तुम्हाला आयोगाचा ट्रेंड, प्रश्न विचारण्याची पद्धती जी असते हे तुम्हाला लक्षामध्ये येते आणि त्या दृष्टिकोनातून एखादा चॅप्टर तुम्हाला कशा पद्धतीने वाचायचा आहे आणि त्या चॅप्टरवरती कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात किंवा आलेले प्रश्न तुम्ही सोडवून त्याचं अनालिसिस करून तुमचं इव्हॅल्युएशन जे आहे स्वतःचं अभ्यासामधलं ते तुम्हाला फाइंड आउट करता येतं आणि तुमचे मार्क्स परीक्षेमध्ये वाढू शकतात. तर हे मार्क्स आपल्याला कसे वाढतील तर त्यासाठी तुम्ही विचार करणं हे फार गरजेचं आहे. 2024च्या परीक्षेसाठी जास्तीत जास्त मार्क्स पडले तर तुमची पोस्ट सिक्युअर होऊन जाईल, मला इतकं सांगायचं आहे तुम्हाला. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा तुम्ही 100% प्रयत्न करा. अजून कंबाईनची तर काही जाहिरात आलेली नाही, कंबाईनची सुद्धा जाहिरात आल्यानंतर बघूया आपल्याला किती जागा असतात किंवा काय असतं, पण ते सगळं थोडंसं कुठेतरी साईडला ठेवा आणि तुमचं माइंड कुठेतरी आता चेंज करून जास्तीत जास्त आपल्याला स्कोअर कसा करता येईल इकडे तुमचं लक्ष 2024च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमचं सर्वांचं असलं पाहिजे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की सर्वजण सारखेच आहेत, लक्षात ठेवा. सर्वांनाच धाकधूक असते की माझं सिलेक्शन होईल का नाही, पण ह्या प्रोसेसमध्ये ही एक प्रोसेस आहे, MPSC ची प्रोसेस आहे, मग पूर्व असू दे, मुख्य असू दे, मुलाखत असू दे, ह्या सगळ्या प्रोसेस आहेत. ह्या प्रोसेसमध्ये कुणाला शेवटपर्यंत माहिती नसतं की सर्वांना धाकधूक राहते की माझं सिलेक्शन होईल का नाही. त्यामुळं जे कोणी ह्या प्रोसेसमध्ये स्वतःच्या मनावरती नियंत्रण ठेवून, स्वतःच्या मनावरती ताबा ठेवून जे अभ्यास चांगला करतात त्यांना डेफिनेटली कुठे ना कुठेतरी त्यांचं सिलेक्शन जास्त, मग भले ते राज्यसेवेमधून होऊ दे किंवा कंबाईनच्या ग्रुप बी मधून होऊ दे किंवा ग्रुप सी मध्ये होऊ दे, कुठे ना कुठे त्यांचं 100% सिलेक्शन जास्त ते त्यांचं फिक्स त्यांचं ठरलेलं असतं, कारण त्यांना माहीत असतं की आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे, जितका जास्त मी स्कोअर करेल तितकी जास्त माझी पोस्ट जी आहे हे सिक्युअर होणार आहे. बाकीच्या त्यांच्या गोष्टी कुठल्या फारशा मनामध्ये नसतात की किती पोस्ट आहेत, काय आहेत, काय आहेत, तर त्यांनी ऑलरेडी सिक्युअर ऍक्सेप्ट केलेलं असतं. जितक्या जागा येतील त्यामधून एक पोस्ट मला काढायचीच आहे, त्या दृष्टिकोनातूनच मला पावलं जे आहेत ते टाकायचे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते त्यांच्या मनावरती नियंत्रण ठेवून अभ्यास करायला सुरुवात करतात आणि त्यांचं डेफिनेटली कुठे ना कुठेतरी सिलेक्शन एक तरी पोस्ट त्यांना जी असते ती मिळून जाते. त्याच्यामुळे मनावरती नियंत्रण ठेवून अभ्यास करणं 2024 मध्ये तुम्हाला फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. अजिबात कुणी भीती वाटून घ्यायची नाही. जोपर्यंत कुणाचंच फायनल सिलेक्शन होत नसतं तोपर्यंत कुणालाच माहिती नसतं माझं फायनल होणार आहे की नाही. पण त्यांचं टार्गेट काय असतं की मला जास्तीत जास्त क्वालिटी दर्जेदार अभ्यास करायचा आहे, जास्तीत जास्त मला मार्क्स पाडायचे आहेत, मनावरती माझं नियंत्रण ठेवून मला चांगल्या प्रकारे अभ्यास करून कसं माझं सिलेक्शन होईल या दृष्टिकोनातूनच त्यांचा अभ्यास असतो. ही जी जर्नी असते MPSC ती सुरू असते. तर तुम्हाला सुद्धा तशाच पद्धतीने तुमच्या मनावरती नियंत्रण ठेवून तुम्हाला अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे, दर्जेदार अभ्यास करायचा आहे जास्तीत जास्त, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स पडतील परीक्षेमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. हा दुसरा मुद्दा आहे आपला. तिसरा मुद्दा असा आहे, तुमचे जे विषय कच्चे आहेत यावर लक्ष केंद्रित करून ते विषय जास्तीत जास्त पक्के करून तुमचा स्कोअर कसा वाढेल यासाठी तुम्हाला विचार जो आहे तो करावा लागेल. लक्षात ठेवा, एक लिस्ट बनवा. मला हा इतिहास विषय अवघड वाटतोय, मला सामान्य विज्ञान विषय अवघड वाटतोय, मला गणित आणि बुद्धिमत्ता अवघड वाटतंय, तर मला करंट अफेअर्स थोडंसं अवघड वाटतंय. तर हे कुठेतरी तुमचे जे विषय कच्चे आहेत त्याला थोडंसं तुम्ही एक्स्ट्रा तुमच्या टाइम टेबलमध्ये वेळ द्या, ते विषय पक्के करण्याचा तुम्ही 100% सर्वांनी प्रयत्न करा. ते जर कच्चे विषय तुम्ही पक्के केले तर निश्चितपणे तुमची एक पाऊल एक स्टेप जे आहे ते पुढे जाणार आहे. बाकीचे सोपे विषय तर तुम्ही चांगल्या प्रकारे केलेलेच असतील, पण जे विषय कच्चे आहेत तिकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष देऊन एखादे तरी म्हणजे ते आता समजा गणित आणि बुद्धिमत्ता मिळून कंबाईनच्या मुख्य परीक्षेला जवळपास 22 प्रश्न आहेत, तर जर तुमचा वीक असेल तो विषय तर ऍटलीस्ट तुम्ही इतका विषय तो स्ट्रॉंग करा की ऍटलीस्ट 15 पैकी 15 प्रश्न तरी त्याचे तुम्हाला सुटले पाहिजेत. ठीक आहे, बाकीचे तर तुम्ही थिअरीमधून सगळा स्कोर तुम्ही क्लिअर आउट करून घ्याल, पण जर विषय तो तुमचा कच्चा असेल तर मग ते कसं होणार, तर हे तुम्हाला कुठेतरी तुम्ही विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे विषय कुठे कच्चे आहेत त्यावरती लक्ष फोकस करून आयोगाने त्यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारलेले आहेत, आपल्याला तो चॅप्टर कसा करावा लागेल, आपल्याला कशा प्रकारे त्याची आखणी जी आहे त्या विषयाची करावी लागेल जेणेकरून मला तो स्कोर माझा चांगल्या प्रकारे येऊ शकतो, त्याचा कुठेतरी तुम्ही आढावा घेऊन तो विषय पक्का करण्यावरती सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे. पुढचा मुद्दा असा आहे की ही प्रोसेस जी आहे ती एक आनंददायी तुम्ही प्रोसेस बनवा, अजिबात प्रेशराईज घेऊन तुम्ही अभ्यास करू नका. ठीक आहे, शेवटी ही आउटपुट तुम्हाला कसं म्हणणार, आउटपुट कसं मिळणार आहे, जर तुम्ही व्यवस्थित चांगला जर अभ्यास केला, आयोगाने विचारलेले PYQ सोडवले, तुम्ही नोट्स बनवल्या, पण हे तुमचं करण्यासाठी तुमचं माइंड फ्रेश असलं पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जर तुम्ही ते जागे आणि याचा त्याचा जर विचार करत बसला तर कधी सुद्धा तुमचं जे सिलेक्शन असेल ते होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे हे जागा बिगा सगळं विसरून जा. शेवटी तुम्ही कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका असं सर्वांनी म्हटलेलं असतं, तुम्हाला माहीतच आहे ते. तर त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासावर तुमच्या लक्ष केंद्रित करा, जास्तीत जास्त मार्क्स कसे पडतील याच्यावरती लक्ष केंद्रित करा. आणि प्रोसेस आनंददायी बनवण्याचा सगळ्यात मोठा मार्ग जो आहे तो म्हणजे PYQ सोडवणं. आयोगाच्या झालेल्या PYQ सोडवा. एकदा तुम्ही PYQ सोडवा, पुन्हा ज्यावेळेला तुम्ही PYQ प्रश्न समोर आला ज्यावेळी तुम्हाला उत्तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याचं समजायला लागेल, त्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स लेवल निश्चितच वाढवावा लागेल. ठीक आहे, आनंददायी प्रोसेस बनवणं म्हणजे काय, ज्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स लेवल हाय राहील त्याच वेळेला तुम्हाला ही प्रोसेस जी आहे ती आनंददायी तुम्ही होऊ शकते. किंवा एखादा मुद्दा तुम्ही वाचल्यानंतर त्याच्यावरचे जर प्रश्न उत्तर बनवले तर सुद्धा तुम्हाला खूप कॉन्फिडन्स लेवल तुमचा हाय झाल्यासारखा वाटेल आणि तुम्हाला आतून हॅपीनेस येईल की मी आज काहीतरी अचीव्ह केलेलं आहे. एक माइलस्टोन तुमच्या स्वतःच्या डेलीच्या डेली टार्गेटमध्ये बनवत चला. ठीक आहे, तर ही प्रोसेस तुम्हाला आनंददायी MPSC जी आहे ती बनवायची आहे. pyq बनवा, शॉर्ट नोट्स बनवा आणि स्वतःवरती जे आहे ते विश्वास, प्रचंड आत्मविश्वास पाहिजे की मी हे करू शकतो. एखादा चॅप्टर चांगल्या पद्धतीने वाचा, 4-5 वेळा एखादा चॅप्टर समजून घ्या. ठीक आहे, एक गोष्ट समजत नाही तोपर्यंत दुसरं म्हणजे एक न धड बाराबर चंद असं करू नका. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप प्रोसेस जी आहे ती फॉलो करा, पण ही हॅपी प्रोसेस जी आहे ती तुम्हाला बनली पाहिजे. कुठलंही दडपण न घेता व्यवस्थितपणे 8 तास अभ्यास करणं, जे आपण नियोजन बनवलेलं आहे ते फॉलो करणं फार गरजेचं आहे. यासाठी PYQचा आधार घ्या, शॉर्ट नोट्स बनवा, चॅप्टर व्यवस्थित वाचा. जर तुम्हाला नोट्स बनवताना वेळ जातो असं वाटतंय तर अंडरलाईन करा. ठीक आहे, pyq जिथं आहे तर तिथे pyq mention करा. ठीक आहे, पण एक प्रोसेस जी आहे ती आनंददायी बनवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न जो आहे तो 2024च्या जर्नीमध्ये तुम्ही सर्वांनी करा. पुढचा मुद्दा असा आहे की काही अवघड नाही, फक्त संदर्भ पुस्तक व्यवस्थित करा. काही सुद्धा अवघड नाहीये, फक्त संदर्भ पुस्तक जे आहे ते प्रॉपर पद्धतीने वाचून तुम्हाला गरजेचे आहेत. प्रत्येक विषयाचे 2-2 संदर्भ पुस्तक अशा पद्धतीने वाचून घ्या की त्यामधून काहीही विचारलं तरी आपल्याला यायला पाहिजे परीक्षेमध्ये, नाहीतर नुसतं वाचत बसल्या पण परीक्षेमध्ये प्रश्न आला तर विचारत नाही. यासाठी तुम्हाला pyq सोडावं म्हणतो मी, जास्तीत जास्त PYQचा आधार घ्या, संदर्भ पुस्तके व्यवस्थित करा, टार्गेट ठरवून घ्या, मला त्या चॅप्टरमध्ये कुठले मुद्दे वाचायचे आहेत यासाठी मी मेंटरशिप बॅच सुरू केलेलं, त्याच्यामध्ये तुम्ही एनरोल करू शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही स्वतःचं नियोजन बनवा आणि टार्गेट ठेवा, मंथली टार्गेट बनवा, आठवड्याचं बनवा, दिवसाचं नियोजन बनवा, पण व्यवस्थित करा. काही सुद्धा अवघड नाही, फक्त 2-2 संदर्भ पुस्तकं व्यवस्थित करा. तुमचं लक्ष सगळं अभ्यासावर पाहिजे, प्रोसेसवरती तुमचं लक्ष पाहिजे, ना की बाकीच्या गोष्टी तुम्ही सगळ्या तुमच्या बॅक ऑफ माइंडला सोडून नसल्या पाहिजे. ठीक आहे, प्रोसेस फॉलो करा, निश्चितपणे तुम्हाला यश जे आहे ते मिळून जाणार आहे. नंतर पुढचा आपला मुद्दा आहे की गणित बुद्धिमत्ता चालू घडामोडी. जर तुम्ही कंबाईनची तयारी करत असाल, ठीक आहे, तर ह्या विषयांना अजिबात तुम्ही इग्नोर करू नका. हे कंबाईनच्या बाबतीमध्ये स्पेशल मुद्दा आहे की गणित बुद्धिमत्ता चालू घडामोडी या विषयांना अजिबात इग्नोर करू नका. कमीत कमी 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स तुम्हाला करणं गरजेचं आहे. कंबाईनची परीक्षा जूनमध्ये होईल, कमीत कमी 1.5 वर्षाचं, आणि MPSC जी परीक्षा आहे प्रिलिम ती एप्रिलमध्ये होईल. कमीत कमी पाठीमागच्या 1 जानेवारी 2023 पासूनचे करंट अफेअर्स तुम्हाला करणं कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे ह्या विषयांना अजिबात इग्नोर करून चालणार नाही. तुमच्या टाइम टेबलमधला वेळ काढून घ्या. गणित बुद्धिमत्ता म्हणजे राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेचा जो CSATचा पेपर आहे त्याच्यामध्ये 25 प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे येतील, तर तिथे ते तुम्हाला क्वालिफाईंग करण्यासाठी तुम्हाला निश्चितपणे मदत करतील. पण कंबाईनच्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रिलिम काढून देण्यामध्ये आणि मुख्य परीक्षा काढून देण्यामध्ये हे विषय फार मोठे हातभार लावतात, लक्षात ठेवा. आणि बाकीचं आपण GS करतच राहतो, पण हे विषय कुठेतरी बॅक राहतात. त्याच्यामुळे 2024 मध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता चालू घडामोडी या विषयांना अजिबात इग्नोर करून चालणार नाही. इकडे तुम्ही कंपल्सरी लक्ष देणं गरजेचं आहे.
पुढचा मुद्दा विषय असा आहे आणि सर्वात महत्त्वाचं काय की जास्तीत जास्त स्कोर कसा होईल यासाठी आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून ट्रेंड कसा आहे, प्रश्न कसे विचारले जात आहेत याचा अंदाज बांधा. आयोगाच्या प्रश्नपत्रिका घ्या हातामध्ये, कशा प्रकारे प्रश्न विचारलेले आहेत बघा. जर प्रश्नपत्रिका नसतील, मार्केटमध्ये पुस्तक मिळतात, चॅप्टर वाईज कंपायलेशन करून दिलेलं असतं, ते सुद्धा तुम्ही हातामध्ये घेऊ शकता. त्याचा अभ्यास करून तो चॅप्टरचा ट्रेंड कसा आहे, म्हणजे त्या चॅप्टरवरती कशा प्रकारे आयोग प्रश्न विचारतात याचा ट्रेंड अनालिसिस करून त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. उगाच विनाकारण नको त्या गोष्टी तिथे वाचत बसू नका अजिबात. ठीक आहे, तर दर्जेदार अभ्यास करणं फार गरजेचं आहे. स्कोर आपला कसा वाढेल इकडे सर्वांचं लक्ष जे आहे ते असलं पाहिजे. दर्जेदार अभ्यास आणि चांगला स्कोर असल्यावर एक तरी पोस्ट मिळणारच आपल्याला. मग भले ती कंबाईंड गट ब मधून असू दे, गट क मधून असू दे किंवा राज्यसेवेमधून असू दे, एखादी तरी पोस्ट हातामध्ये घ्या. यासाठी तुम्ही दर्जेदार अभ्यास करा, चांगला पुस्तकं वाचा, दोन दोन पुस्तकं तुम्हाला सांगितलं प्रत्येक विषयाची, ते समोर ठेवून टार्गेट ठेवून दर्जेदार अभ्यास करा. कुठली ना कुठली तरी एक पोस्ट तुम्हाला 100% मिळेल. ठीक आहे, 100% मिळेल. पण त्यासाठी दर्जेदार अभ्यास करून तुमचा स्कोर कसा जास्तीत जास्त होईल इकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, इकडे लक्ष दिलं पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे दर्जेदार अभ्यास आणि चांगला स्कोर हेच दोन की पॉईंट तुमच्यासाठी ठरणार 2024 मध्ये आणि त्या दृष्टिकोनातूनच तुम्हाला अभ्यास जो आहे तो करायचा आहे. ठीक आहे, नंतर स्वतःला इतरांपेक्षा कधीही कमी कमी लेखू नका. तो याचा अभ्यास जास्त झालाय, माझा अजून कमी आहे. कोणीही कधीही कुठूनही सुरू करू शकतो. अजून तुमच्याकडे वेळ आहे, वेळ गेलेला नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, शून्यापासून कोणीही कधीही सुरू करू शकतो, पण कधी, जोपर्यंत तुमच्या हातामध्ये वेळ आहे तोपर्यंतच. पण एकदा वेळ तुमच्या हातामधून गेला, अजून सुद्धा राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेला तुमच्याकडे 4 महिने बाकी आहेत. ठीक आहे, 31 डिसेंबर 2023 मी हा व्हिडिओ बनवतोय, अजून सुद्धा तुमच्याकडे 3-4 महिने बाकी आहेत. कंबाईनच्या परीक्षेला जवळपास तुमच्याकडे 5 ते 5.5 महिन्याचा अजून अवधी आहे. अजून सुद्धा तुम्ही तयारी सुरू करू शकता, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. त्याच्यामुळे फोकस फक्त अभ्यास कशा प्रकारे चांगला होईल, PYQ ची प्रॅक्टिस माझी कशी चांगली होईल आणि माझा स्कोर कसा वाढेल इकडं तुमचं लक्ष असलं पाहिजे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आता कुठेतरी तुम्ही सोडून द्या आणि फोकस्ड राहा. मनाची तयारी चांगल्या प्रकारे करून घ्या की 2024 मध्ये कुठल्या ना कुठली तर मेन्स देऊन माझं सिलेक्शन कुठेतरी मी घेणारच आहे. मग भले ते राज्यसेवेमधून असू दे, कंबाईनच्या गट ब मधून असू किंवा गट क मधून असू दे, शेवटी लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब मिळवून तुमची लाईफ सेटल करून घेणं हे तुम्ही टार्गेट जे आहे हे तुमचं ठेवलं पाहिजे. एक तरी पोस्ट सिक्युअर करा, नंतर मग तुम्ही राज्यसेवा करू शकता. किंवा ज्यांचं टार्गेटच राज्यसेवेचं आहे तर त्यांनी ऑलरेडी त्यांची प्रिपेअर केलेलंच असेल, ठीक आहे. पण कुठेतरी एखादी तरी पोस्ट घेऊन लवकरात लवकर लाईफ सेटल करून घेऊन नंतर मग पुढची लढाई तुम्ही लढू शकता, 100% लढू शकता, काही सुद्धा याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. पण कधी स्वतःवरती नियंत्रण पाहिजे, मनावरती नियंत्रण पाहिजे. जास्तीत जास्त माझा स्कोर होण्यासाठी मला आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला पाहिजे, 2-2 तास चांगली दर्जेदार पुस्तकं मला वाचली पाहिजेत, तरच माझं फायनल सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे स्पर्धा ही इतरांशी नाही तुमची, लक्षात घ्या, स्पर्धा ही तुमची स्वतःचीच आहे. तुमचा स्कोर कसा इम्प्रूव्ह होता येईल इकडे तुम्ही लक्ष द्या सर्वांनी, म्हणजे निश्चितपणे तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे हे सर्वांना 100% मिळून जाणार आहे. सांगितलेल्या गोष्टी निश्चितपणे तुम्हाला पटलेल्या असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला आपल्याला लाईक करा. सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.